स्वप्नील गायकवाड, मी व्यासपीठावरील सर्वांची नावं काय घेत नाही, इंदापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि आमचे गोसावी साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आज सकाळपासून आपण आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, अमोलजी कोल्हे साहेब असतील, यांची आतुरतेनं 11 11:30 वाजल्यापासून आपण वाट पाहत होता. प्रथमतः मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला टायमिंग कळत नव्हतं. गेले 2-3 दिवस झालं की अनेकांनी वेगळे वेगळे फोन बी झाले. 4 वाजता कोण म्हणायचं भिगवणला आहेत, कोण म्हणायचं 5 वाजता येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम करायचा कसा असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाला. आम्हाला इथं येईपर्यंत अजून दगदग होती, अजून टायमिंग वाढतंय काय, परंतु आपण थोडा उशिरा का होईना आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तमाम इंदापूर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो. पाटील साहेब, राजकारणामध्ये येत असताना सुरुवातीला मला सोसायटीचं आणि बँकेचं नातं काय माहित नव्हतं. मी सोसायटीला सदस्य सुद्धा नव्हतो. फक्त 172 मध्ये 40 विविधकारी सोसायटी आमच्याकडे होते. तिथं अशोक भाऊ साक्षीदार आहेत आणि त्यावेळेस तुम्ही सुद्धा आमची माणसं सांभाळलेत. वाळव्याला आमची माणसं त्यावेळेस आली होती आणि 2-2 महिने लोक सांभाळली. जिल्हा बँकेचं काम तुम्हाला माहित आहे, निवडून येतं म्हणल्यावर कसं यावं लागतं, काय काय करायला लागतं. तशा संघर्षाच्या ह्याच्यामध्ये आप्पा हसता घेत आमचे सहकारी आहेत प्रकाश आप्पा, तर तशा परिस्थितीमध्ये जिल्हा बँकेमध्ये या ठिकाणी निवडून आलो. दोनदा संघर्ष केला, तिसऱ्या वेळेस कुणीच नाद केला नाही, चौथ्या वेळेस सुद्धा कुणीच नाद केला नाही. दोनदा विरोध झाल्याचं काम या इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलं. 18 वर्षापासून या परिसरातला शेतकरी असेल तर या शेतकऱ्याला कसा न्याय दिला जातो यातल्या शेतकऱ्यांना विचारा. कुठल्याही शेतकऱ्याचा फोन येऊ द्या, साहेब मला अडचण आहे, मला आजच्या आज नवजुनं करावं लागतंय, नाही नवजुनं केलं तर मला उद्या परत 50,000ची झळ बसते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जिल्हा बँकेमध्ये काम केलं, त्यामुळे 2 वर्ष बिनविरोध होण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. कालच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच चर्चा होत्या, मी तर अजून आम्ही भरत शेठ, आम्ही आणि असंख्य कार्यकर्ते साहेब बुडत्या जहाजात पण बसायचं धाडस करत नाहीत. लोकांना वाटत होतं तुम्हाला विश्वास होता, पण जनतेला विश्वास नव्हता. आमच्या कार्यकर्त्याला विश्वास देण्याचं काम आम्ही 10-5 जण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. करायची मदत काय होईल ती होईल, बुडलं तरी चालेल, आपण यावेळेस पवार साहेबांनाच मदत करायची आणि कुठलीही मागणी या ठिकाणी करायची नाही. काय अडचणी आल्या तर आपण सगळे बरोबर राहू. या ठिकाणी 2 व्हाईस चेअरमन आहेत साहेब, 2 कारखान्याचे व्हाईस चेअरमन आपल्या बरोबर प्रवेश केलेला आहे, नगराध्यक्ष आपल्या बरोबर आहेत, मार्केट कमिटीचे चेअरमन आपल्या बरोबर आहेत, खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत, अनेक संचालक कारखान्याचे आपल्या बरोबर आहेत आणि दोन्ही संस्था तर आपल्या ह्याच्यामध्ये आहेतच. अनेक पंचायत समिती सदस्य माझे आपल्या बरोबर आहेत, अनेक नगरसेवक आपल्या बरोबर आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये या लोकांना समजून घ्यायला साहेब आम्हाला 4-2 जणांना काय त्रास झाला असेल, या आम्ही तुम्हाला सहकार्य करू, परंतु साहेबांकडेच आपल्याला जायचंय. आणि अशा प्रकारचा निर्णय आमच्या बहादर कार्यकर्त्यांना साहेब त्या ठिकाणी घेतला. खऱ्या अर्थानं अशा वेळेस पद सोडून आज त्यांची पद अडचणीत आली, परंतु ते घाबरत नाहीत, ते ठामपणे ताईच्या आणि पवार साहेबाच्या आणि तुमच्या पाठीमागे या ठिकाणी राहिलेले आहेत. आज सकाळपासून लोक वाट बघतायत. ही लोक सकाळी मला वाटतं 10 वाजता काय समोर बसले टोपीवाले, 10 वाजता त्यांचा मी सत्कार केलाय, केलाय का नाही? मग सकाळपासून लोक बसली साहेब, इथं जागा कमी पडायला लागली, महिलांची संख्या जास्त झाली, पुरुषांना उठवून आम्हाला बाहेर लावावं लागलं, चला महिलांना बसू द्या. आणि खऱ्या अर्थानं हे कार्यकर्त्याचं प्रेम असतं, हा कार्यकर्त्याचा जीव असतो. साहेब या इंदापूर तालुक्यामध्ये काय अडचणी आहेत? या तालुक्यामध्ये 2 नद्या आहेत साहेब. या नदीचा प्रश्न असा आहे साहेब, नदीच्या या बंधाऱ्यावरती प्रत्येक वर्ष वेळेवरती त्या ठिकाणची ढापं टाकली जात नाहीत, बंधारे नादुरुस्त आहेत, बंधाऱ्याच्या दरवाजाला बोळं पडलेले आहेत, दिलेला ठेकेदार वेळेत काम करत नाही, पाणी आटल्यानंतर हा या परिस्थितीमध्ये तो दरवाजा टाकतो आणि त्यातून अजून परत ते लिकेज असल्यामुळे ते बंधाऱ्यामध्ये पाणी राहत नाहीत. साहेब पहिल्या दिवसापासून साहेबांच्या समोर आमची मागणी आहे, नीरा आणि भीमा नदीवरती बंधारे दुरुस्त झाले पाहिजेत, ऑटोमॅटिक गेट बसवून मिळाली पाहिजे. आमची एवढी आग्रहाची तुमच्यापाशी या ठिकाणी मागणी आहे. साहेब त्या ठिकाणी काही बंधाऱ्याच्या मध्ये अंतर आहे, त्या ठिकाणी बुडीत बंधारे या ठिकाणी साहेब आपल्याला बांधावे लागणार आहेत. जर बुडीत बंधारे बांधले जर पाणी कमी झालं तर पाठीमागतल्या माणसाला सुद्धा साहेब पाणी त्या ठिकाणी मिळेल. ही एक आमची प्रामुख्यानं मागणी आहे साहेब. दुसरी मागणी आहे, आम्ही हॉस्पिटलमध्ये माझ्या आईच्या वेळेस, वडिलाच्या वेळेस इथं इनामदार म्हणून हॉस्पिटल आहे, इनामदार हॉस्पिटल, अश्विनी हॉस्पिटल, या ठिकाणी मला 2-2, 3-3 महिने राहण्याचा प्रसंग आला साहेब. अनेक गोरगरीब लोक या परिसरातली जवळजवळ 80% लोक या अकलूजच्या हॉस्पिटलला असतात. त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या लोकांची परिस्थिती करता कळते. डॉक्टर परवाच एक ठिकाणी घटना घडली होती, ही घटना तालुक्याला माहित आहे. साहेब म्हणले, मी ते भेटायला गेल्यानंतर साहेब पैसे मागतात मला, नाहीतर माझ्या मुलीचा इलाज थांबेल. शेवटी आम्ही बी काही नाही तरी पण आम्ही फुल नाही फुलाची पाकळी जिथं आम्ही उपस्थित असतो त्या ठिकाणी करतो. साहेब असे अनेक प्रसंग आहेत की सांगतो त्या ठिकाणी लहान लहान चेहरे करून त्या हॉस्पिटलच्या बाहेर बसलेली लोक असतात. काय करायचं, शेवटी कुठनं पैसा आणायचा ही परिस्थिती निर्माण होते. साहेब या गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी मी पाठीमागे साहेबांना सांगितलंय की माझी इंदापूरच्या ठिकाणी 2 एकर 1.5 एकर जागा मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे, पण शासकीय यंत्रणेतून त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही बिल्डिंग सुद्धा साहेब बांधून ठेवू. मी जर आवाज टाकला तर या तालुक्यातला तुम्हाला सांगतो बिल्डिंग महिन्यात पुरे करेल असा या लोकांचा विश्वास या ठिकाणी आहे. आणि आम्ही बिल्डिंग सुद्धा उभा करून देऊ, पण त्या ठिकाणी गोरगरीब जनतेला फुकाट नको, पण 25-50% त्या ठिकाणी टक्क्यामध्ये त्या ठिकाणी इलाज मिळाला पाहिजे अशी माझी एक आग्रहाची आपल्याला विनंती राहील. ताई साहेब या ठिकाणी आमच्या महिला भगिनी आहेत, त्यातल्या 25-30% महिला भगिनी आज सांगतो अंगणवाडीच्या सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि मदतनीस असतील. साहेब कोविडच्या काळामध्ये त्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं. आज ह्या लोकांना अनेक मुलं शिकवायची सोडून अनेक कामं या ठिकाणी दिले जातात. फक्त पगार किती असतो? 6,000 रुपये, 10,000 रुपये. सकाळी आमची भगिनी आली, सकाळी 10ला आली म्हणजे तिला 7 वाजेपर्यंत काम पुरतं. साहेब खुरपाय गेलेली बाई सुद्धा, आमची महिला भगिनी सुद्धा 10,000 रुपये कमवते, परंतु जास्त वेळ आणि या ठिकाणी कमी पगार अशी परिस्थिती आहे. याकडे सुद्धा लक्ष देणं साहेब गरजेचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने साहेब अनेक प्रश्न आहेत, पण जास्त प्रश्न मांडून ते सुटणार नाहीत, आम्हाला बी माहित आहे. एवढे 2-3 प्रश्न जरी आपण सोडवले तर या ठिकाणी बरंच आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी साहेब आलायत. आपण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, या ठिकाणी लाईट बिलाचा सांगतो वरमाप या ठिकाणी मला वाटतं आत्ता साहेब वीज बिल वाढवले, काही काही ठिकाणी वाढीव बिल या ठिकाणी आलेले, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुधाला भाव देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जास्त काय बोलत नाही साहेब, सांगतो की खूप बोललो. आज हा कार्यक्रम हे करत असताना साहेब या जिजामाता शाळेमध्ये गोरगरिबाची मुलं शिकतात हे बी तुम्हाला माहिती पाहिजे. जवळपास 80-90 स्कूल बस महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये कुल पोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळानं सुरुवातीला केलं. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाडी वस्तीवर गाडी कोणाची जायला लागली, पहिली जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाची त्या ठिकाणी साहेब जायला लागली. आज 18-20 वर्षापूर्वी, 17-18 वर्षापूर्वी ही गाडी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन मुलांना मुलींना उचलायला लागली. आणि म्हणून या परिसरातल्या मुलींना ही संस्था सुरक्षित वाटते. अनेक म्हणजे पालक या ठिकाणी मुलींना शिक्षण देतात, कारण दरवाजापासून या ठिकाणी शाळेत येतात आणि शाळेतून दरवाजापर्यंत जातात. ही सुविधा जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाने दिली. साहेब ह्यातल्या गाड्या आहेत, ही समज असेल कुणाचा की हे गाड्या संस्थेच्या आहेत, पण साहेब गोरगरीब मुलांना ह्या गाड्या घेण्यासाठी आम्ही सहकार्य केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या मनापासून स्वागत करतो. आणि जरूर तुमच्या नेतृत्वाखाली या इंदापूर तालुक्याचा आमदार राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार साहेबाचा असेल अशा प्रकारचं तुम्हाला मी आश्वासन देतो. आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून माझा अधिकार नाही, पण लोकांचं मत आहे, आम्ही टीव्हीच्या ह्याच्यामध्ये मी पाहिलंय आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हावं असा सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. आणि माझी दोन शब्द बोलतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.